श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची लीला खरोखरच खूप मोठी आहे. ज्या भक्तांनी मनापासून स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी सेवा याच्या व्यतिरिक्त दुसरे काही सुद्धा म्हणजे त्याला स्वामी सेवा एवढी श्रेष्ठ वाटते की तो फक्त कर्म करत करत स्वामींचं नामस्मरण जप करत असतो. त्याचबरोबर प्रामाणिकपणे स्वतःचे कर्म देखील करत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करा, परंतु भक्ती करत असताना नेहमी स्वतःचे कर्म करणे हे देखील खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न करत असता तेव्हा मात्र त्याचे फळ हे योग्यच भेटत असते. काही कधी कधी काही लोकांना असे वाटते की आपण देवाची भक्ती करायची आणि काहीच काम नाही करायचे, मग देव घरामध्ये देतात का? तर असे नसते. तुम्ही जेव्हा देवाची भक्ती करता, श्री स्वामी समर्थांची भक्ती करता, त्याचबरोबर तुम्ही प्रयत्न देखील करता. स्वा स्वामी अगोदरच म्हणतात की कर्म करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही जेवढे प्रयत्न कराल त्या प्रयत्नांना यश मिळणे म्हणजे तुम्ही केलेले भक्तीचे फळ असते. जेव्हा जेव्हा कधी कधी जेव्हा तुम्हाला असे वाटते की आपण ईश्वराची भक्ती करतो परंतु अडचणी, दुःख, संकटे कमी होत नाहीत, तेव्हा मात्र तुमच्या परीक्षेचा काळ हा नक्कीच असतो आणि त्या काळामध्ये तुम्ही किती टिकून राहता, त्याचबरोबर तुम्ही उत्तीर्ण होता की नापास होता हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तो काळ जर एकदा गेला आणि स्वामींची कृपा म्हणजे स्वामींचा एखादा अनुभव, प्रचिती तुमच्या आयुष्यामध्ये झाली तर स्वामी पावलोपावली अनुभव हे देतच असतात. तुम्ही आपल्या चॅनलवरती की खूप लोकांचे अनुभव ऐकलेले आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कशा प्रकारे प्रचिती दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या म्हणजे त्यांचं आयुष्य बदलून टाकलेलं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक अनुभव हा खूप सुंदर असतो आणि खूप वेगवेगळा असतो, कारण एवढे स्वामींचे चमत्कार असतात आणि स्वामी प्रत्येक भक्ताला वेगवेगळे अनुभव हे नक्कीच देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे जीवन जगत असताना भक्ती करणे हे मात्र खूप गरजेचे आहे. तुम्हाला काही दिवसभर काम करू नका किंवा फक्त भक्तीच करत बसा असं कधीच कोणीच सांगत नाही, परंतु तुम्ही जेवढे तुम्ही कर्म कराल त्याबरोबरच भक्ती करणे म्हणजे नामस्मरण करणे, सकाळ संध्याकाळ थोडा वेळ काढून ईश्वराला मनन करणे, चिंतन करणे ते हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आणि याचा देखील तुमच्या शरीरावरती परिणाम होत असतो. म्हणजे तुमच्या भोवती एक पॉझिटिव्हिटी वाढत असते, निगेटिव्हिटी दूर जात असते. कधी कोण कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणी जाते हे कुटुंबामधील प्रत्येक व्यक्ती कधी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. तुम्हा सर्वांना माहीत असेल किंवा नसेल, परंतु प्रत्येक जागा ही को कधी कोण काय घडलेलं आहे त्या जागेवरती कधीच कोणालाच माहीत नसते. त्यामुळे आपल्याला हेही माहीत नसते की कोणत्या जागेवरती निगेटिव्हिटी आहे, कोणत्या जागेवरती पॉझिटिव्हिटी आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच असते, म्हणजेच ईश्वराची भक्ती केलेलं तुमच्या भोवती एक नामस्मरणाने तुमचं मन देखील पवित्र होत जाते आणि त्यामुळे तुमच्या भोवती एक पॉझिटिव्हिटी ही निर्माण होत जाते. आणि यामुळे जेव्हा तुम्ही कधी कोणत्याही निगेटिव्हिटीच्या जागेवरती जरी गेला तरी देखील तुमच्या भोवती पॉझिटिव्हिटीमुळे तुम्हाला कधीच को काहीच नुकसान देखील होत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा घरातील एखादा व्यक्ती जरी बाहेर गेला तरी देखील त्याच्याभोवती सुरक्षा कवच हे नेहमीच असते. आणि महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातील एकतरी एक जरी व्यक्ती भक्ती करत असेल तर त्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होत असते. त्यामुळे ईश्वर हे नेहमी त्या कुटुंबाचे रक्षण करत असतात, कारण तो भेक भक्त हा ईश्वराशी जोडला गेलेला असतो आणि त्याचे कुटुंब हे त्याच्याशी किंवा तो त्याच्या कुटुंबाशी देखील जोडला गेलेला असतो. त्यामुळे ईश्वर संपूर्ण कुटुंबाचेही रक्षण करतच असतात. त्यामुळे कधीही कोणतेही कर्म केलेले वाया जात नाही. हे तुम्हा सर्वांना माहीत असेल की मग ते चांगले कर्म असो त्याचे फळ चांगलेच भेटणार आणि त्याबरोबरच तुमचे वाईट कर्म असेल तर त्याचे फळ देखील तसेच भेटत असते. त्यामुळे ईश्वराची भक्ती करत असताना नेहमी मनापासून मनोभावेही करायचे आहे. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी करा, थोडी करा, परंतु करत असताना नामस्मरण मनापासून करायचं आहे. काम करत करत, प्रवास करत करत तुम्ही नामजप मात्र सदैव चालू ठेवत अस ठेवू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे स्वामी स्वामींचं जिथे नाव घेतलं जातं ना तिथे स्वामी असतात. त्यामुळे स्वामी नामाचा गजर करणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही स्वामी नामाचा जप करता तेव्हा मात्र तुमच्याबरोबर साक्षात श्री स्वामी समर्थ असतात. तुम्हाला कधी कधी हे जाणवून देखील आलेलं असेल की तुमच्या मनामध्ये तुम्ही स्वामींचा जप करता आणि रस्त्याने जात असताना तुम्हाला स्वामींचं दर्शन होतं, म्हणजे कोणत्या गाडीवरती स्वामींचा फोटो दिसतो किंवा त्यांचं श्री स्वामी समर्थ लिहिलेला मंत्र दिसतो. याचा अर्थ असा होतो की साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तुमच्या बरोबर असतात. तर आज मी तुम्हाला याच बाबतीतला एक खरोखर खूप सुंदर एका ताईंचा अनुभव सांगणार आहे. त्या ताईंनी नाव गाव सांगण्यास मनाई केलेले आहे, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर असा स्वामींचा अनुभव झालेला आहे. तर झालं असं होतं, त्या ताईंना प्रेग्नेन्सीमध्ये खूप त्रास होत होता, म्हणजे त्यांचं प्रेग्नेन्सीच राहत नव्हती आणि खूप वर्ष झालं, खूप दिवस ट्राय देखील केलं होतं. तर अशाच त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्या आणि त्यांना समजलं की स्वामींची सेवा केल्यानंतर फळ हे नक्कीच भेटते, त्याचबरोबर कधीच वाया देखील जात नाही स्वामी सेवा, असं त्यांच्या माहीत झाल्यानंतर त्यांनी स्वामी सेवेचा मार्ग निवडला.
खूप दिवस झाले परंतु प्रेग्नेन्सी राहत नव्हती. स्वामी सेवा देखील चालूच होती. त्यानंतर काही दिवसांनी प्रेग्नेन्सी ही राहिली, परंतु अशी प्रेग्नेन्सी होती की त्यांच्या गर्भाशयामध्ये म्हणजे प्रॉब्लेम होता, त्यामुळे डॉक्टरांनी पूर्णपणे बेड रेस्ट सांगितलेली होती. आणि मग बेड रेस्ट म्हटल्यानंतर आता तुम्हा सर्वांना माहीत असेल की एक स्त्रीचा जो सर्वात मोठा वाईट काळ असतो तो म्हणजे तो गर्भवती असताना तिला खूप त्रास देखील सहन करावा लागत असतो. त्याचबरोबर भयंकर वेत वेदना देखील होत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आणि यामध्येच हालचाल कधी कधी करणं देखील खूप गरजेचं असतं. त्यामुळे म्हणजे व्यायाम देखील चांगल्या प्रकारे झाल्यानंतर शरीर देखील व्यवस्थित राहत असते. परंतु त्याचमध्ये जर बेडरेस्ट असेल तर ते शरीर म्हणजे खूपच त्यांची प्रेग्नेन्सी ताईंची खूपच गंभीर होते. तर त्यावेळेस असं झालं की त्या ताईंच्या आयुष्यामध्ये एवढं म्हणजे संकट आल्यागत झालं की त्यांना काय करावं हे देखील सुचत नव्हतं. तर त्यांचं अगोदर डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की प्रेग्नेन्सी ही खूप जपावी लागणार आहे आणि यावेळेस घरातील सर्वांनीच काळजी घेणं खूप गरजेचं आहे, हे देखील डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. आणि असं करत करत त्या ताईंनी मग बेडवरती बेडरेस्ट चालू असताना फक्त स्वामींचं नामस्मरण आणि तारक मंत्र त्यांनी सर्वात जास्त केलं. याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही सेवा नाही, फक्त स्वामींचा जप आणि तारक मंत्र. त्यांना फक्त उठण्यासाठी एवढाच वेळ दिला जात होता की जेवण करण्यासाठी आणि जे काही पर्सनल असते वॉशरूमला वगैरे जाण्यासाठी, तर एवढ्यापुरतंच त्यांचं म्हणजे उठणं होतं. बाकी याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा नव्हतं. म्हणजे दिवसभर रातभर रात्रभर त्यांना फक्त बेडवरच बेड रेस्टच होती. तर यावेळेस ना त्यांना वेदना देखील भरपूर होत होत्या. तर त्यानंतर असं करत करत त्यांचा जप कंटिन्यू चालू होता आणि त्याचबरोबर त्यांचा विश्वास होता तो म्हणजे स्वामींवरती. काही जरी झालं तरी माझे स्वामी आता मला काहीसुद्धा होऊ देणार नाहीत ही त्या ताईंना विश्वास होता. आणि अशामध्येच प्रेग्नेन्सीचे दोन तीन महिने निघून गेले. सोनोग्राफी देखील म्हणजे आठवड्याच्या आठवड्याला होत होती आणि कारण त्यांच्या गर्भाशयामध्ये प्रॉब्लेम होत होता अगोदर प्रेग्नेन्सी राहण्यामुळे, त्यामुळे डॉक्टर देखील रिस्क वगैरे घेत नव्हते. त्यामुळे आठवड्याच्या आठवड्याला त्यांची सोनोग्राफी वगैरे चेकअप बाळाचं होत होतं. तर तीन चार महिने बाळ अगदी व्यवस्थित होतं, परंतु पाचव्या महिन्यामध्ये काय प्रॉब्लेम आला कोणच ठाऊक. परंतु डॉक्टरांनी सांगितलं की आता मात्र तुमचा गर्भपात होऊ शकतो. कारण डॉक्टरांचं असं मत होतं की कधीही कोणत्याही वेळेला गर्भपात होऊ शकतो. आणि अशा अशा वेळेस ताई ताई घाबरून गेल्या आणि त्या ताईंच्या मनामध्ये एवढं टेन्शन आलं की आता काय करायचं. परंतु त्यांना त्या म्हणजे त्या तारक मंत्र म्हणत होत्या आणि तारक मंत्रामध्ये तर सर्वांनाच माहीत आहे की अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत, त्यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अवघड नाही. त्याचबरोबर जर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्याबरोबर जर असतील तर कधीच घाबरायची गरज देखील नाही. आणि स्वामींचा जप आणि स्वामींच्या भक्तीमध्ये एवढ्या त्या लीन झाल्या होत्या आणि स्वामींवरचा एवढा विश्वास वाढलेला होता की माझे स्वामी आता माझ्याबरोबर कोणतीच वाईट गोष्ट घडू देणार नाहीत, हा विश्वास देखील होता. तर यानंतर मग हळूहळू पाचवा महिना डॉक्टरांनी जसं सांगितलं होतं की पाच महिन्यानंतर किंवा पाचव्या महिन्यामध्ये मिसकॅरेज होऊ शकतं, गर्भपात होऊ शकतो. तर अशा वेळेस डॉक्टरांचं हे मत ऐकल्यानंतर मात्र घरातील सर्वच लोकांना टेन्शन आलं आणि प्रत्येक जण असं वाटत होतं की खूप टेन्शनमध्ये आहे. आणि अशामध्येच म्हणजे एवढा विश्वास ताईंना होता की माझे स्वामी आहेत, त्यामुळे मला कधीच कोणतीच गोष्ट किंवा वाईट माझ्याबरोबर कधीच घडणार नाही. आणि असं करत करतच पाचवा महिना देखील गेला. स्वामींचा जप कंटिन्यू तोंडामध्ये, स्वामींचा जप, तारक मंत्र याच्या व्यतिरिक्त त्या काही म्हणजे कोणाशी एवढ्या बोलत नव्हत्या, काही नाही, फक्त स्वामी नामात आणि तारक मंत्रामध्ये मग्न. आणि असं करत करत सात महिने देखील झाले. त्या तोपर्यंत सात महिन्यापर्यंत बाळ अगदी व्यवस्थित, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही झाला. डॉक्टरांनी एवढं सांगून सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित. आणि आठवा महिना लागला. आठवा महिन्यामध्ये तुम्हा सर्वांना माहीत असेल किंवा नसेल, परंतु जसं आपली पूर्वी आजी वगैरे बोलायची की आठव्या महिन्यामध्ये जन्मलेलं बाळ याला खूपच म्हणजे म्हणजे जगण्याची शक्यता ही खूप कमी प्रमाणात असते, शक्यतो करून बाळ जन्म म्हणजे ज जगतच नाही असं म्हणजे हे सर्वांना माहीत असेल. परंतु नेमकं सातवा महिना पूर्ण झाला, आठव्या महिन्यातील काही दिवस गेले आणि अशा वेळेस पोटामध्ये दुखायला सुरुवात झाली. त्यावेळेस मात्र सर्वजण घरातील घाबरून गेले की आठवा महिन्यामध्ये डिलिव्हरी म्हटल्यानंतर बाळाला खूपच म्हणजे बाळ जगेल किंवा नाही हे मात्र घरातील प्रत्येकाला वाटत होते. परंतु ताईंच्या मनामध्ये हा विश्वास होता की नाही, माझे स्वामी आहेत, कधीच काही घाबरण्याची गरज नाही, काही जरी झाले तरी माझे स्वामी मला आता एवढ्या दिवस स्वामींनी साथ दिली आणि आता माझे साथ स्वामी सोडणारच नाहीत, हा विश्वास होता. आणि हा विश्वास तेव्हाच निर्माण होत असतो जेव्हा तुमचा विश्वास भगवंतावरती जास्त असतो आणि तुम्हाला असं वाटत असते की जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तेव्हा असं वाटतं की नाही, माझे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, मला घाबरण्याची गरज नाही, तेव्हा मात्र हा विश्वास निर्माण होत असतो. तर अशा वेळेसच त्या ताईंच्या मनामध्ये देखील असाच विश्वास निर्माण झाला आणि आठव्या महिन्यामध्ये डिलिव्हरी देखील झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला लगेचच काचेत ठेवण्यात आले, म्हणजे त्यांना स्पेशल वॉर्डमध्ये लगेच शिफ्ट केले आणि त्याला ॲडमिट केले, कारण तो कमजोर देखील होता, लहान होतं बाळ, त्याच्यामुळे त्याला लगेचच ॲडमिट करण्यात आलं. तर काही दिवस निघून गेले, परंतु बाळ देखील व्यवस्थित होतं, आई देखील व्यवस्थित होती. स्वामींच्या कृपेने बाळाला काहीसुद्धा झालं नाही. खूप लोकांना टेन्शन देखील आलेलं होतं की आठव्या महिन्यामध्ये जन्मल्यानंतर तो मूल जगत नाही शक्यतो करून, परंतु या केसमध्ये असं झालेलं नव्हतं. बाळ अगदी व्यवस्थित होतं आणि त्यानंतर काही दिवस काचेमध्ये ठेवल्यानंतर ते बाळ जेव्हा बाहेर काढलं गेलं तर त्यावेळेस ते बाळ कमजोर होतं परंतु व्यवस्थित होतं. त्याला म्हणजे कोणत्याही प्रकारचा म्हणजे असं काही टेन्शन येईल असं काहीसुद्धा नव्हतं. आणि हे सर्व शक्य झाले ते फक्त स्वामींच्या नामस्मरणाने आणि तारक मंत्राने. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही तारक मंत्र ऐकला नसेल तर एकदा ऐकून पहा. खरोखरच प्रत्येक अमृतासमान काम करणारा तारक मंत्र आहे. प्रत्येक संकट, दुःख असो, अडचणी असो, काहीही तुमच्यावर कोणतीही वाईट वेळ असो, त्यामध्ये जेव्हा तुम्ही तारक मंत्र ऐकाल तेव्हा अगदी पन्नास टक्के तुमच्यावरचं ओझं हे आपोआप कमी होऊन जाईल. कारण तारक मंत्राची एवढी मोठी ताकद आहे की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तारक मंत्र तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला हा अनुभव येईल की तारक मंत्र म्हणजेच प्रत्येक गोष्टीतून तारून नेणारा मंत्र आहे. आणि नामस्मरण, जिथे नामस्मरण केलं जातं तिथे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नेहमी त्या तिथे असतात जिथे नामस्मरण केलं जातं. कारण स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. त्यामुळे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ जर बरोबर असले तर घाबरण्याची कधीच गरज नसते. आणि नेमकं याच पद्धतीने या ताईंच्या आयुष्यामध्ये झा झालं की स्वामींच्या कृपेने त्यांना व्यवस्थित त्यांची डिलिव्हरी वगैरे झाली, बाळ देखील व्यवस्थित आणि आत्ता बाळ आणि आई दोघेही व्यवस्थित घरी सुखरूप आहेत. का काहीही कोणत्याही प्रकारे घाबरण्याची गरज नाही किंवा त्यांच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये कोणतीच अडचण नाही, काहीसुद्धा नाही. दोन्ही बाळ देखील व्यवस्थित आहे, आई देखील व्यवस्थित आहे. आणि हे फक्त शक्य झाले ते म्हणजे नामस्मरण आणि तारक मंत्राच्या शक्तीने. तर खरोखरच या ताईंचा अनुभव ना खरोखर खूप सुंदर होता. ताई म्हणतात की कदाचित श्री स्वामी समर्थांची कृपा जर माझ्यावरती झाली नसती तर मला आई होण्याचं भाग्य देखील मिळालं नसतं. परंतु माझी सेवा मी जशी जमेल त्या पद्धतीनेच केली, परंतु स्वामींनी माझी सेवा स्वीकार केली आणि मला आई होण्याचं सुख मिळालं. यापेक्षा मला काहीच म्हणजे मी आता आयुष्यभर मी स्वामींची सेवा करणार, याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा नाही की मला फक्त स्वामी आणि स्वामींची सेवा यावर एवढा विश्वास आहे की कधीही कोणीही जेव्हा मनापासून सेवा करेल ना तर त्याच्या आयुष्यात कधीच कोणतीच वाईट घडणार नाही, हा माझा विश्वास आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये अशक्य ही स्वामींनी शक्य करून दाखवलं. असं जेव्हा एखाद्या व्यक्तीला अनुभव येतो ना तर तेव्हा व्यक्ती तो नेहमी म्हणत असतो की स्वामींची साथ जर असेल ना तर कधीच घाबरण्याची देखील गरज नसते. आणि हाच अनुभव मला देखील आलेला आहे की जेव्हा स्वामी माझ्या बरोबर होते तेव्हा सर्व काही शक्य होऊन गेले. तर हाच माझा अनुभव होता आणि मी सर्व स्वामी भक्तांना किंवा प्रत्येकाला सांगू इच्छिते की तुम्ही दिवसभर वेळ काढून तुम्ही फक्त काम वगैरे करू नका असं कधीच नाही. तुम्हाला जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये तुम्ही स्वामींचा जप करा. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय म्हणजे फक्त कर्म करायचं आहे. जे काही स्वामी देणार आहे ते नेहमी भक्ताच्या योग्यतेचंच देत असतात. कधीच स्वामी हे नेहमी आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे या गोष्टीचाच विचार करत असतात आणि त्याच भक्ताला योग्य तेच देत असतात. तुम्ही कितीही काही मागितलं, अनुष्ठान केलं, पारायण केली तरी देखील स्वामी त्याचं फळ योग्यतेमध्येच नेहमी देत असतात आणि आपल्या भक्तांसाठी जे योग्य आहे तेच नक्कीच देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर हाच माझा अनुभव होता. तर कसा वाटला या ताईंचा अनुभव? मला तर खरोखर खूप आवडला आणि प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख साक्षात श्री स्वामी समर्थांनी द्यावंच ही खरोखरच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि जेव्हा वाईट वेळ असते ना, म्हणजे जी प्रेग्नेन्सीचे दिवस असतात, खरोखर त्यामध्ये त्रास सहन करावा लागत असतो. वेळेस जर स्वामी असतील तर कधीच घाबरण्याची देखील गरज नसते. आणि प्रत्येक स्त्रीच्या प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख हे खरोखरच स्वामींच्या कृपेने मिळावंच ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला देखील या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला अजून स्वामी सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून जर एखाद्या व्यक्तीला मदत होत असेल तर यापेक्षा मोठे पुण्य नाही. आणि त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचा जप करत राहा. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता तुमचं काम आहे की तुम्ही तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव पुढे शेअर करायचा आहे. त्यामुळे खूप लोकांना एक मार्ग मिळत असतो. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर कराल अशी आशा करते. आता पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.